नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे धामणे या गावी आणि या ठिकाणी बापूसाहेब भेगडे यांचा दौरा होत असताना महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर आपण नक्की त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी चैत्राली तुषार गराडे आणि अ, मला बापू अण्णांबद्दल एक दोन तीन शब्द बोलायचं आहे की अ, बापू अण्णा हे आमच्या महिलांसाठी खरंच एक मोठं आमच्या पुढे एक नेतृत्व उभं आहे. कारण आज जर पाहिलं तर काळानुसार महिलांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या तर घरातून म्हणजे कुठूनही भेटतात, पण आता आहे काळानुसार की महिलांना एक संरक्षण आणि अ, महिलांच्या रक्षणासाठी बापू अण्णांसारखा आमदार ह्या मावळ तालुक्याला असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि आता जर पाहिलं तर या मावळ तालुक्यामध्ये तरुण वर्ग कुठेतरी बेरोजगार आहे आणि त्यांना बरेच आतापर्यंत जर पाहिलं ना आपण तर बऱ्याच तरुण वर्गांना बापू अण्णांनी अ, एक नोकरी दिलेली आहे. त्यामुळं अजूनही ते जर आमदार झाले तर अजूनही म्हणजे पंच्याहत्तर काय नव्याण्णव टक्के तरुण वर्गांना नोकरी भेटेल अशी आम्ही आशा करतो किंवा ते शंभर टक्के होईलच.
अ, ताई, आपलं नाव काय आणि काय सांगाल?
मी अनुष्का अविनाश गराडे. खरं तर बापू अण्णांबद्दल सांगायचं म्हणलं तर आत्ताच्या काळातले जे आपले आमदार आहेत अं, तर ते त्यांच्याबद्दल म्हणायला गेलं तर आमच्या गावात आता आम्ही तळेगावपासून आमचं गाव जरा खेडेगाव पडतं, तर इथं बऱ्याचशा सोय नाही. आपण म्हणतो पाच वर्षात हा विकास झाला, तो विकास झाला, पण विकास होतोय कुठं नक्की? आता आम्ही पण मावळातच राहतो राहतो पण आमच्यात आ- अजून तरी कितीतरी सोय नाहीये तिथं. आणि प्रत्येकाला असं वाटतं की फक्त निवडणुकीपुरते पैसे वगैरे वाटण्यापेक्षा जरा विकास झाला तर बरं पडेल ना. दरवेळेस आम्ही पैशाला बघून किंवा आता आता तर सध्या काय तर साड्या वगैरे हे सगळं आलंय, पण ह्याच्यापेक्षा ना सध्या गावाला आहे ना सुरक्षेची आम्हाला गरज आहे. आता प्रत्येकासाठी ना फक्त साड्या साड्या हे करण्यापेक्षा आहे ना, तुम्ही साड्या वाटण्यापेक्षा विष मशीनचे क्लासेस वगैरे घेण्यापेक्षा तुम्ही सुरक्षणचे क्लासेस घ्या ना, हे हे मला सांगणे. आणि बापूंना हे उच्च शिक्षित आहेत आणि तसं त्यांच्या लेखी शिक्षणाला खूप महत्व आहे. आणि आमच्या आमच्यासारख्या मुलींना फक्त चूल आणि मूल अशातला प्रकार नकोय. खरं तर M P S C, U P S C अशा प्रकारे पण आम्हाला अ, जरा क्लास क्लासेसची वगैरे सोय झाली तर बरं पडेल. नुसतं आमदार व्हायचं आणि पाच वर्ष मतदान आलं की सगळ्यांनी आमच्या गावात सगळीकडे येऊन फिरायचं आणि नंतर ना डुंकून सुद्धा त्या गावाकडे बघायचं नाही, ही ही भावना आम्हाला नकोय.
बरोबर
आमदार असा पाहिजे की त्यांनी स- सगळं विकास केला पाहिजे. आणि आमदार म्हणून जर मी कोणाला मत म्हणजे आता सध्या मतदान तर नाही, पण सरळ भावना म्हणून आम्हाला आमदार म्हणून भावी आमदार म्हणून बापूंनाच पाहिजे. आणि त्यांच्याबद्दल तर सांगायचं राह झालं तर त्यांनी आता जेवढं आता आता ते आले होते तर त्यांनी त्यांच्या भाषणावरूनच आपल्याला कळतं की कोण किती विकास करण आणि कोणाचं काय हे.
बरोबर.
लोक अं, राजकारण काय हो कुणी पण करतं, पण माणसं जोडायचं समाजकारण मात्र माझ्या बाप्पू अण्णांनी केलंय. आणि ह्याच्यासाठी मला आणि मला खूप वाटतं की त्यांनीच निवडून यावं. आणि ही आणि आमच्या
अ, ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी धामणेगावच्या माजी सरपंच प्रियताई सचिन गराडे. अ, मी गेल्या पंचवार्षिकला ह्या धामण्यामध्ये काम केलेलं आहे आणि आमच्या गावामध्ये पाहिलं तर अ, तळेगाव, सोमाटणे फाटा हे शहर अगदी नजदीक आहेत, पण आमच्या गाव गावाकडे जर पाहिलं तर आमच्या गावाचा म्हणून असा विकास या ठिकाणी झालेला नाहीये. आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाहीये, आमच्या गावामध्ये रस्ते नाहीयेत. आमच्या गाव गावातली जी मुलं वगैरे आहेत, जी बाहेर शिक्षण शिकायला जातात, त्यांना आम्हाला आमच्या गावातनं रस्ता नसल्या कारणानं आम्हाला अ, चार पाच किलोमीटरचं अंतर अ, ओलांडून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी अ, मुलांना शाळेत, इंग्लिश मिडियमच्या शाळा असतील त्या ठिकाणी आम्हाला मुलांना आमच्या पाठवा पाठवावं लागतंय. आणि प्रत्येक अ, आमच्या गावात ज्या महिला ये जा होतीये त्यांना सुद्धा आमच्या गावातनं पटकन बाहेर अर्जंटमध्ये बाहेर निघण्याची सोय आमच्या गावातनं नाहीये. आणि मला असं वाटतं आता इथून पुढचं जो काळ गेला आणि आता इथून पुढचा जो काळ येणार आहे, जे झालं ते झालं, पण इथून पुढच्या ज्या काळामध्ये बदल हवा असेल तर मी अ, असं म्हणजे सांगेल की बापू अण्णांनाच अ, आम्ही आमचं मत देणार आहोत. आणि अण्णा हे उच्च शिक्षित असल्या कारणानं त्यांचा त्यांचा स्वतःचा मुलगा बाहेर देशामध्ये अ, जॉबला आहे, म्हणजे शिक्षण घेत आहे तो. आणि तसंच अण्णांनी जर सगळा विचार केला तर आमच्या गावामध्ये पण भरपूर अशी मुलं शिक्षण घेत आहेत, मोठ्या मोठ्या अ, पदव्या त्यांनी धारण केलेल्या आहेत, पण त्यांना काही कारणास्तव त्यांना बाहेर जाता येत नाही, शिक्षण घेता येत नाही. ते अण्णा आमच्या गावामध्ये जो अ, तरुण बेरोजगार वर अ, मुलांचं आहे, तरुण मुलं, त्यांना अण्णा आमच्या गावामध्ये नोकरीचं काही का होईना थोडंफार त्यांना सहकार्य करतील. आणि ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा अण्णा घर बसल्या काहीतरी म्हणजे जे त्यांच्या कंपन्या आहेत, अण्णांच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, काही का होईना ते मु- मुलींचा मुला मुलांसाठी मुलींसाठी ते तिथं सहकार्य करतील असं मला वाटतं. म्हणून आम्ही बापू अण्णांनाच विजयी करणार आहोत.
अ, या ठिकाणी आपण पाहतोय धामणे गावांचं गावातील ज्या महिला आहेत त्यांचा बापूसाहेब भेगडे यांच्यावर ठाम असा विश्वास आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.